आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती तो कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाची कुणाची त्याची चौकशी करा हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा सगळ्यांनी ठीक आहे पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे तो कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉ एन ऑर्डरच्या इशू पाणी त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या इशू पाणी ते प्रत्येक फाईलचं आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारीस नेगेटिव्ह पाठवतो मी इथं चार घेतात सगळ्या मुस्क्या आवडले अवैध धंद्यांच्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत विशेषतः परळीमध्ये खूप मोठ्या गाड्या प्रस आहे त्या वाळूचं व्यवहार करतात त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे पॉझिटिव्ह वक्तव्य केले तुम्ही आले तसं बदल झालेला आहे या गोष्टी बदल झाल्या आमच्या बीड पोलीसच्या आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचा एकच उद्देश आहे सध्या जिल्ह्यामध्ये आपण अवैध धंदेवर आमच्या कंट्रोल ठेवू आणि लॉ अँड ऑर्डर आपण मेंटेन करू आणि रूल ऑफ लॉ इम्प्लिमेंट करू सर इलिगल वेपन्सचा पण फार मोठा संख्या आहे ते कसं इलिगल वेपन्सच्या बाबतीत मी ऑलरेडी सोशल मीडियाच्या हिशोबाने काल प्रेस नोट दिला होता जिथे मी युवक लोकांना सांगितलेलं आहे की हे असा प्रकारचे दहशत पसरणारे व्हिडिओ किंवा फोटो ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे बीड दा, पोलीसमध्ये दाखल केलेला आहे त्यांचे गुन्हे चे, चे बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सिलेशनचा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे सर अंजली दमानी यांनी एक ऑडिओ तुम्हाला पाठवला होता जे तीन लोकांचे मर्डर बसव कल्याण परिसरात झाले होते त्याचं पुढे काय आरोपी असावे ते त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही शकोल चौकशी केली चौकशी केल्यानंतर निष्पन्न झाला की एक माणूस ते दारू पिऊन त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे ले ले लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनचे पोलिसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक जगा नेगेटिव्ह मिळाले सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये सामाजिक तेड निर्माण येस सामाजिक तेढच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये टाकलेला आहे तर सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका बिकॉज पोलीस पर्यंत आली आणि त्यामध्ये क्राईम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल केला सध्या आम्ही वेपनची बाबती केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळती आम्ही तपासाच्या पण सध्या आमच्याकडे तसं नाही सर या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या ना या सगळ्या सुरू आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल बीड पोलीस सध्या जो तपास आहे सीआयडी कडे आहे आणि सीआयडी जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सहकार्य करतो जो अंगरक्षक देण्यात कधी काढून आणि कधी माहिती मला बघावं लागेल मी थँक्यू